संपूर्ण महाराष्ट्रासह पुणे जिल्ह्यामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. मान्सून पूर्व पावसाने baramati, इंदापूर, दौंड, पुरंदर या तालुक्यांमध्ये जोरदार हजेरी लावलेली आहे. आणि मी सध्या baramati तालुक्यातल्या या डोरलेवाडी गावामध्ये आहे. डोरलेवाडी गावातली जर परिस्थिती पाहिली तर या अशा पद्धतीनं शेतांमध्ये पाणी पाहायला मिळतंय. खरं तर हे जे पाणी आहे या खाली ऊसाचं पीक आहे आणि ऊसाच्या पिकामध्ये जवळपास 4 ते 5 फूट अंतराचं उंचीचं पाणी जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळतंय. दुसरीकडे आजूबाजूच्या शेतांमध्ये देखील पाणी जे आहे ते साठून राहिलेलं आहे. आपण या बाजूला पाहिलं तर या बाजूला ऊसाचं शेत आहे आणि यामध्ये चाऱ्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती पाणी आहे. खरं तर 45 वर्षात जेवढा पाऊस जो आहे तो झालेला नाही तेवढा या 4 वर्षात 4 दिवसात झालेला आहे. खरं तर या पावसामुळं शेतकरी जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती हैराण झालेले आहेत. खरं तर मे महिन्यामध्ये या भागात पाण्याची मोठ्या प्रमाणावर टंचाई निर्माण झालेली होती. मात्र अवघ्या 4 दिवसांमध्ये जेवढा पाऊस पडला तेवढ्या पावसानं शेतकरी अक्षरशः नको नको म्हणतायत पाऊस. आणि त्यामुळे आता शेतीत मशागत पूर्व जी कामं जी आहेत ती मे महिन्यामध्ये करायची होती. मात्र आता सध्या मशागत पूर्व कामं तर सोडाच, या शेतातून पाणी कधी बाहेर पडेल आणि वापसा कधी मिळेल असं लोक सांगतायत, शेतकरी सांगतायत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. काय सांगाल, हे पाणी जे आहे ते इतकं पाणी कधी पाहिलं होतं का आणि इतक्या पाण्याची आवश्यकता आहे का आता?
40 वर्षात असा पाऊस झालाच नव्हता, म्हणजे पहिल्यांदाच असा पाऊस झालेला आहे. एवढा नासडे झालाय पाऊस की आता इथून पुढे पावसाळ्यात पाऊस जरी नाही झाला तरी चालण्यासारखं आहे, एवढा पाऊस भयंकर झालेला आहे.
शेतामध्ये काय आहे तुमच्या आणि काय नेमकी?
आता ऊस आहे, बाकी भाजीपाला आहे.
या पावसामुळे भाजीपाल्याचं किती नुकसान झालेलं आहे?
भाजीपाला पूर्ण सडून गेलेला आहे.
काय भाजीपाल्यामध्ये काय होतं?
काय आपले मेथी, कोथिंबीर, बाकीचे.
कोथिंबीर होती.
हा.
कोथिंबीरीचा भाव सध्या गगनाला भिडलेला आहे. आता ऐन भाव मिळत असताना तुमची कोथिंबीर नुकसान झालेले आहे.
हा, कोथिंबीर गेलेली सगळी पाण्यात.
किती नुकसान झालं? कोथिंबीर किती होती आणि किती नुकसान झालं?
कोथिंबीर एक 10 गुंठे होते. एक महिना जरा टाकले, म्हणजे आता 8 दिवसावर काढायला चालते. कोथिंबीर पूर्ण पाण्यात गेलेली.
किती उत्पन्न मिळेल असं अपेक्षित होतं?
काय 25-30 हजार रुपये झाले असते, 50,000 रुपये कोथिंबीर.
तुमची काय परिस्थिती काय आहे शेतामध्ये?
काय
अशा पद्धतीनं पाऊस थैमान घालून गेलाय.
ऊस आहे, कोथिंबीर होती, वांगी होती, बाकीच्या गोष्टी होत्या, मका आहे, ते सगळं सर्वच गेलेलं आहे पाण्याखाली. सगळं नुकसान झाले, गुरांचा चारा सगळं नुकसान झाले.
अजूनही पाऊस थांबायचं नाव घेत नाही. आज आभाळ भरलंय पुन्हा एकदा, परत पाऊस येणार आहे. गेल्या 4 दिवसांपासून लगातार पाऊस पडतोय. आता काय परिस्थिती असणार आहे? अजून पाऊस आला तर काय तुमचं काय मत आहे?
अजून पाऊस आला तर आम्ही अजून अडचणीत येऊ. भरपूर नुकसान होणार सगळं, शेतीचं होणार, दुधाचं होणार, बाकीच्या
बाबा, तुमचं काय मत आहे की पाऊस जेवढा पडतोय एवढ्या 10-12 दिवसात किंवा मे महिन्याच्या मध्यंतरापासून पावसाला सुरुवात झाली, खरा पावसाळा सुरू होतोय, जून महिना येतोय अजून.
पाऊस चालू व्हायच्या आधीच पाऊस चालू भरपूर पडलेला आहे. 7 जूनच्या आधीच पाऊस भरपूर झालेला आहे. हा अवकाळीच पाऊस म्हणायचा. तरी हे पिकं भरपूर शेतातली झालेली नाही. ऊस पिकं पाण्याखाली गेलेले आहेत, तरकारी पाण्याखाली गेले, गुरांचा चारा पाण्याखालीच आहे अजून, त्यामुळे गुरांची उपासमारी होत आहे.
हे जे शेत बघतोय आपण, याला उपसा यायला किती दिवस लागणार आहे वापसा यायला आणि पाण्याचा निचरा कशा पद्धतीने करतायत लोक?
हे पाणी मोटर लावून पाणी पाणी बाहेर काढलं जातं. आणि निचरा करायचं झालं तर म्हणजे निचरा व्हायचा झालं तर म्हणजे 30 ते 35 दिवस लागते ना पाणी निघायला.
पण अजूनही पावसाचं वातावरण झालंय, अजून पाऊस मुख्य मान्सून जो आहे तो baramati असेल किंवा महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. आता अजून पावसाचा जोर वाढणार आहे, नेमकं काय
सगळे पिकांची नासाडी होऊन जाणार आहे, पिकं उपजारच येणार नाही.
काय मागणी आहे तुमच्याकडे? पंचनाम्याला कोणी आले होते अधिकारी वगैरे?
काहीकडे अजून कोणी आलेलं नाही.
तर baramati परिसरामध्ये अशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे, शेतकरी हतबल झालेला आहे आणि प्रशासनाकडून अजून कोणताही माणूस जो आहे तो पंचनाम्यासाठी दाखल झालेला नाही, आलेला नाही शेताच्या बांधावर. बघूयात आता काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या भागाचा दौरा केलेला आहे, काय भागातल्या शेतकऱ्यांना त्यांनी दिलासा दिलेला आहे, भेट दिलेली आहे आणि लवकरच पंचनामे करून सरकार मदत करेल असं आश्वासन दिलेलं आहे. मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या बांधावर अजून कोणताही तलाठी असेल किंवा कर्मचारी आहे तो अजून पोहोचलेला नाही. बघूयात आता आणखी पावसाचं थैमान जे आहे ते येत्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळणार आहे. पाऊस जो आहे तो कितपत नुकसान करतोय आणि कितपत शेतकऱ्यांना फायदेशीर ठरतोय हे पाहावं लागेल. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, baramati.